मित्रांनो नमस्कार. अतिशय मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांच्यासाठी आनंदाची बातमी आणि तमाम शिवसैनिकांसाठी देखील मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र समोर येत आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, बातमी येत आहे मुंबईतून. मुंबईत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठा पक्षप्रवेश झाल्याचं समोर येत आहे. नवी मुंबईतील सानपाडा येथील डॉक्टर संतोष खंबाळकर, डॉक्टर विद्या खंबाळकर, बेलापूर येथील विशाल शिरवाळे, गणेश भोसले, नेरूळ येथील नवनाथ चव्हाण, राजेश भोर यांनी त्यांच्या सहकार्याशी मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, नवी मुंबई संपर्क प्रमुख एम. के. मढवी, जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील तसेच नवी मुंबईतील इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. नवी मुंबईतील या पक्षप्रवेशामुळे आता नवी मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पुन्हा एकदा ताकद वाढल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक एकदा पुन्हा महाराष्ट्रात निवडणुकाला जोमाने सामोरे जाण्यासाठी तयार असल्याचं दिसत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये या पक्षप्रवेशाने एक नवी उमेद उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाली असून शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या बातमीबद्दल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.